आरोपींच्या बाबतीत सगळ्या ठिकाणच्या आपण आपण काही गोष्टी मॅच करतो आणि ज्या लोकांचं नाव याच्यामध्ये येत होतं त्यांच्यावर आपण मग इन्फॉर्मेशन करायला आपण सुरुवात केली आरोपी याच्यामध्ये लोकलच होते तरी ते आपल्याकडे सापडले नव्हते आणि सारखा त्यांचं लोकेशन आणि त्यांचा जो मुवमेंट आहे ते बाहेर येते सुदैवाने आपल्याला मागच्या महिन्यात जे आहे त्या आरोपींच्या बाबतीत कन्फर्म माहिती मिळाली माहिती भेटल्यानंतर स्थानिक टीम त्या ठिकाणी ते गेले आणि त्यांना सुरवडी जो भाग आहे कर्मियामध्ये त्या भागातला जो आरोपी आहे तो आरोपी तो सापडला आणि त्याचा साथीदार पण सापडला साथीदारांचा जो आहे तो विधी संघर्ष आहे तो जो मेन आरोपी आहे तो अठरा प्लस आहे आणि हे दोन्ही आरोपी त्या ठिकाणी आपल्याला सापडले सापडल्यानंतर त्यांना मुलगामध्ये अटक करून त्यांच्याकडनं तपास करायला सुरुवात केली आम्हाला जे वाटत होतं की एक दोन चार गुन्हे होतील पण याच्यामध्ये बरेच गुन्हे निघत गेले आणि आता आजच्या परिस्थितीत आजच्याकडे सव्वीस गुन्हे ह्या गोघ्या आरोपीने सातारा जिल्ह्यात केलेले अशी आमच्याकडे आता माहिती आहे त्याच्यामध्ये सातारा तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे सातारा शहरला तीन गुन्हे शाहूपुरीला एक गुन्हा लोणरला दोन गुन्हे खंडाळाला दोन गुन्हे पटण शहरला तीन गुन्हे शिरवडला दोन गुन्हे भोईजला एक गुन्हा औंधला एक उन्हा दहीवडीला दोन गुन्हे वडूजला एक उन्हा गोईंगला अजून एक गुन्हे कराड तालुक्याला दोन गुन्हे पलटण ग्रामीणला एक होणार आणि खंडाळाला अजून एक असे सव्वीस गुन्हे या आरोपींनी सातारामध्ये दोन हजार तेवीस पासून केलेले आहेत आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी फिर्यादी करून सोना दागिने असं सगळं मुद्देमाल जो आहे तो चोरी केला होता यांच्याकडून रिकव्हरी करणं खूप अवघड होता कारण अजिबात हे आरोपी काहीही बोलत नव्हते आणि इंट्रोगेशन किंवा इतर कुठलेही डावपेज आपण वापरतो त्यांचं त्यांचा फार काय असा प्रभाव दिसून येत नव्हता परंतु आपण तरी याच्यामध्ये आपण हार मानली नाही आणि आपण त्यांना वेगवेगळ्या इंटरोगेट करणारे जे आपले अंमलदार आहेत अधिकारी आहेत त्यांचा आपण याच्यामध्ये वापर केला आणि शेवटी मग त्यांना त्याच्यामध्ये कबुली द्यावी लागली आणि त्यांनी सगळे गुन्ह्याची कबुली दिली आणि याच्यामध्ये आज या घडी आपल्याकडे चौपन्न पुढे तीन ग्राम म्हणजे टोटल जवळजवळ सहाशे ग्राम सोना ह्या दोन आरोपींना आपल्याला या, आप या गुन्ह्यामध्ये दिलेला आहे त्याची आजची किंमत जवळजवळ एकूण चाळीस लाख रुपये होती एवढा सोना ह्या दोघे आरोपींनी आता रिकव्हरी करून दिलेला आहे हा सगळा सोना आपण गुन्हेवाईज याच्यामध्ये लावून घेतलेला आहे आणि या सगळ्या फिर्यादीनं त्याच्या बाबतीत आपण माहिती आता देतोय आणि कोर्टातून लवकर लवकर हा सर्व मुद्देमाल आपण लोकांना परत देण्यासाठी आता प्रोसेस चालू केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आपल्याला आता रिकव्हरी झालेली आहे आणि या एका रिकव्हरीमुळे आमची टोटल जी रिकव्हरी आहे आतापर्यंतचे तीनशे अकरा गुन्हे आम्ही जे डिटेक्ट केली त्याच्यामध्ये आता सातशे वीस तोड्याच्या वर आता आमची आकडेवाडी टोटल गेलेली आहे जवळजवळ याच्यामध्ये सात किलो दोनशे पाच ग्रॅम सोना जो आहे तो लोकांना आपण परत दिला आहे त्याची टोटल किंमत आता पाच कोटीचे वर गेलेली आहे या आरो आरोपींची सध्या आता आम्ही एक एक करून वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये पी सी घेऊन अजून रिकव्हरी करण्याचा प्रयत्न करतोय याचे आरोपीचे अजून एक साथीदार आहे त्या देखील माहिती आता प्राप्त झालेली आहे परंतु तो जो साथीदार आहे तो फरार त्याचा सध्या आम्ही शोध आहे आणि तो जर आरोपी सापडला तर अजून याच्यामध्ये जे दागिने गेलेले आहे काय ते दागिने देखील आपल्याला याच्यामध्ये मिळतील आणि हे सगळे गुन्हे ऑलमोस्ट शंभर टक्के डिटेक्ट झालेले आहे परंतु अजून जो मुद्देमाल गेला तो देखील याच्यामध्ये आता प्राप्त मिळते सर